काय गो काय करतास? मुंबई घेऊन जरा विसरलेलं ह्या काम.
विसरणार नाही कधी.
गावात कसा चालूच असता काय गो.
तुम्ही काही इसराक द्यायचाच नाही.
आम्ही काही इसराक देणार नाही. तर बघा मस्तपैकी मामान हे बघा ही चिंगळं ती दादा आणल्यानं
अशा सकट भाजायची खरा म्हणजे.
कुरकुरावून चावूक बरी येतं.
टीचरांनी काय अभ्यासच नाही दिला आज.
चला आज मुंबईला आल्यापासून आज जेवल्यासारख्या वाटत.
बाबा माझ्या म्हणजे रोज खात असता काय? हा
रोज खातो ते भोजन, आज जेवण.
आज जेवण त्या दिवशी आणलेला, त्या दिवशी नव्हती कोलंबी.
काय आणलेलास? कधी होती माका नाही क नव्हती का झोपेत काय तकडी ती गावाक नाही
आई कोलंबी अशी भाजला ना.
ताई? मुंबई गेल्यापासून आपण कोलंबी खाला मग यांनी काही खाल्ल्यान बाबा? काय खालस खरा बोल, काय खालस
मी व्हिडिओ एडिट करताना वाटला माका.
गावाकच ती. ते बघा ही कोलंबी आणि एक दाखव तुमका काहीतरी आहे बघा. आणि जाव खायता ना ह्यो धागो ना मोडा गोय होतो आणि तोंडात पडा गोय होता मग समाजला असता.
याची ना अशी कडके घाबरत नसते मी, घेऊन टाकीन तो आता.
आणि ये हय ये काय आहे रे, ही सुरमई असा आहे बघा मित्रांनो.
सुरमई जरा मोठे मोठे कापून दिला नाही.
किती जाड कापल्या ह्याचे डबल फोडी पडले असते.
हा
हे जाड कापल्याने म्हणतात गरमी आहे ना त्याच्यामुळे मग एका जाड कापूची लागली नाही, ते जाड कापता इली नसती असं हे म्हणतात. आपण शक्यतो याच्या डोक्यांचा सार करू आणि बाकीचे फ्राय करू.
सारा बिरा काय करची नाही हो.
अरे सार भारी लागता गो, मग मजा येत ना.
हा
तांबाट्याचा सार हा, तांबाट्याचा
त्याच्यातच टाकणार आम्ही, त्याच्यातच टाक.
हा त्याच्यातच टाक ना डोकी. ए त्याचं पाकिट कशाला बघते तू खोलून काय काय ते गावलस आणि व्हिडिओतच गावलस. म्हणजे तू भावाचं पाकिट चेक करत असतेस किती लाख रुपये आहेत त्याच्यात ते.
माझ्या फोनमध्ये घे.
ते बघा यांका आता लिंबू पिळून घेतो आपण. लिंबाक नाही रस पण पिळून घेता. ते बघा सोलून ही चिंगळा एवढी झाली आणि ही सुरमई इसवण.
तुझ्या ताकदीन पिळ, माका नाही पिळ.
ताई ताई पावर लाव.
जरा खा जरा.
लिंबू कशा ताई?
लिंबू जरा कडक होतील ते, आंबटपणा पण होता आणि जरा.
ही नरम कशामुळे म्हणता? उन्हामुळे?
नाही आता काय बर्फातले असतात ना.
हा हा हा. तर चिंगळांका पण ह्या करून घेता लिंबूचो रस. ए घोट्या नाही उकडल्या. उकड
मी होते गो, मी आता जाते हेका जाते उद्या करते छकुल्याक जरा कपडे बिपडे शाळेचे बूट बीट बघते त्याचे.
काय काय आता?
तर याची जी काय रेसिपी हा तुमका पूर्ण रेसिपी आपण दाखवतलो मस्तपैकी मालवणी पद्धतीनेच आपण करतलो, कारण आपल्या तसेच आवडतात.
त्याच्यात आगूळ घालायचा परत.
तर चला जशी काय असतात काय स्टेप बाय स्टेप तर आम्ही तुमका सगळा दाखवतलो आता या व्हिडिओमध्ये. हा मगाशी तुम्ही बघितलंच एका मस्तपैकी मीठ आणि लिंबू पिळून हे बाजूक ठेवलेलं आपण. आता त्याच्यासाठी आपण जी कोटिंग लावणार माशांसाठी ती करतोय. बघा तांदळाचं पीठ घेतलेला मस्तपैकी आणि त्याच्यात आता आपण ह्या मिक्स करतलो काय हळद, आपलो मालवणी मसालो, गरम मसालो. झाले का ती लगेच खावा, जेवक घेऊया.
लगेच म्हणजे सात वाजता. आणि घरातली सगळी गेली आहेत फिराक आणि बाबू खाली गेलो खेळाक.
होतील तसे सगळे फिराक गेली आहेत खेळाक.
आणि टाइम
ते बघा ही घरात बनवलेली आला लसूणची पेस्ट असा, ती आता पेस्ट आता आपण माशांका लावून घेतला. जसो तो आला लसूणचो पेस्टचो डबो उघडलो ना तसो ती मस्तपैकी जो सुगंध होतो तो मस्त बाहेर इलो. कारण जी घरगुती पेस्ट असता तिची तिचो सुगंध आणि जी दुकानची मिळता त्याच्यामध्ये लय फरक असता. बघा
आल्या लसणाची पेस्ट बरोबरच भाकरी खायची.
हम्म आ तुका तोंडाक काय नाही ना, तू पेस्ट बरोबर खा.
माका तेवढा काही आवडत नाही आल्या लसणाची पेस्ट. आल्या लसणाची पेस्ट
आणि ह्यो आपलो गावठी आगूळ, गाडो गाडो
कलर बघा काय तो भारी आगुळचो. गावठी आगुळ असलो ना काय पाहिजे.
ओरिजिनल टेस्ट अजून भारी लागता.
पण ह्या वर्षी ना आगुळाचो लय मोठो प्रॉब्लेम झालो, कारण पाऊस अवकाळी पडल्यामुळे ना आपल्याकडले जे रतांबे असतात ते कुसून गेले, त्याच्यामुळे आगुळ करता येईल ना.
त्याच्यामुळे आगूळ मिळालो नाही या वर्षी, बऱ्याच जणांका करूक गावलो नाही आणि आमका विकत घेता येयलो नाही
कोकमा पण कोकमा पण यावर्षी कमीच आहेत. आता यावर्षी आमका पातळ पातळ आगुळ वापरूचो लागतलो दुकानचो.
दुकानचो.
हो दुकानचोच ना फॅक्टरीतलो.
फॅक्टरीतलो तो तुका दुकानमध्ये मिळणारो ओरिजिनल आगूळ नसता, त्याच्यात ते पाणी टाकून त्याका वाढवतं. तो तो बघलं कसो पातळ असता.
हा तसंच
मित्रांनो तुम्ही पण नोटीस केला असताला, ह्यो एकदम कसो घट घट हा बघा, आणि तो दुकानचो घेताना निसता पाणी.
ह्यो ओरिजिनल. त्याच्यामुळे यावर्षी तसंच वापरूचो लागतलो, कारण पावसाच असो पडलो दहा पंधरा तारखेपासूनच पाऊस पडलो.
या वर्षी हो पावसामुळे जरा गोंधळच झालो, अवकाळी पाऊस इलो ना त्याच्यामुळे. काही जेवणात टेस्ट येत नाही म्हणून मॅगी मसाल्याची पाकिटं भरूनच ठेवला ना ती बघा.
काय मस्त लागतात, माका लय आवडतात. आपल्याकडे पण असतात गावात.
बघा आगूळ, बघा आगूळ क्वालिटी चेक करा.
कमी झाला वाटता, त्याच्यामुळे परत ऍड केलं.
फोडी रवले ना.
ह्या तांदळाचा पीठ आहे ना श्रावणी,
हे आपण गावसून आणला तांदळाचं पीठ, गावसून पाठवून देता ताई, म्हणजे दोन चार दोन चार महिन्यान
तुम्ही बघितलं असताला ते जर आपले पहिलो व्हिडिओ बघितला असतालाच मुंबई गोवा हायवेचो, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असाल ज्या सगळा सामान होता ती एक लाल बॅग सोडलाच, लाल बॅग मध्ये अर्धो पार्ट त्यांचोच होतो. हा पिठा पिठा सगळी भरली होती ती हीच पिठा.
पिठा
हे पूर्ण गाडी मागे ताईच्या सामानान भरलेली होती.
आम्ही सगळा पाठवून देतो, कारण मुंबईत काय मिळत नाही ना तसला गावठी वस्तू काय मिळत नाही.
आणि आता हे बघा माशांका लावून झालेला मस्तपैकी, आणि आता त्या चिंगळांका लावून घेऊया.
चिंगळा म्हणजे कोळंबी,
श्रावणी मला ह्याच्यातनं सगळ्यात मोठी फोड दे आणि हे सारात घालणार आहे.
मग काय माहिती.
आता सारात घातलं तर माका ह्या डोक्या, नाही तर मग भाजला तर ह्या डोक्या पण माका ते
सारात घालू. तुम्ही डोक्या घ्यावाच, तुमका ह्या डोक्यात येणार खास.
बस झालं, लिंबू लावलेला ना.
तरी तरी काहीतरी उपयोग झालो तर झालो. मी डोक्या खाऊन माशाचा
काय नाही असा गेला.
माका समजला ना, माका असा गेला बस झाला.
ते बघा मस्तपैकी लावून झालेलं. आता आपण ह्या ह्या तयार करूया कोटिंग. कोटिंग कशी बनवायची बघा. आपण रव्यामध्ये पण करू शकता, पण रव्यापेक्षा ना हे एकदा ट्राय करून बघा.
आपण मालवणी माणसा तांदळाच्याच पिठाचा कोटिंग माशांका लावता जास्त करून.
आता एका ह्याच्यात पण आपण आपलं मालवणी मसालो टाकून घेतोय बघा.
बापरे कसलो कलर इलो अगो.
ए भारीच वाटतं ना.
अगो माझ्या मोबाईलमध्ये बघ.
हो मी येल्लो फिल्टर लावलाय ना. आणि ह्या बघा, ह्या आपण जर कोटिंग करतो त्याच्यामध्ये पण मालवणी मसालो टाकून घेतलेलो हा. त्याच्यामध्ये हळद,
त्याका लगे हात टाकायचा, कारण मग आपल्याक जर माशांका लागणार ना तास सगळं साहित्य या पिठात लागणार.
गरम मसालो तगडी माशांका लावून घेतला. तुम्ही बघा प्रॉपर, तुम्ही घराकडे पण ह्या पद्धतीने बनवून बघा, भारी लागतले. चिंगळांका पण टाकून घेतलेला तगडी. हळद, गरम मसालो आणि आपलो मालवणी मसालो. कोलंबी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत, म्हणजे त्यांका सगळा लागलेला. आणि आता त्याच्यानंतर आपण माशांका मिक्स करून घेतलो प्रॉपर. तुमका मधी काय आम्ही ओढून काढणार नाही व्हिडिओ, जो डिटेल व्हिडिओ देतलो तुमका. तुम्ही पण मालवणी पद्धतीन थांबा, आवंडो घेऊन घेतोय.
केवढे हे पोडी
मालवणी पद्धतीन तुम्ही पण बनवू शकतास. पोडी त्यांनी मित्रांनो जाड कापल्यान ते बघा,
आता विषय कसो माहिती आहे, मासे एवढे काय आपल्याक फ्रेश मिळत नाही, त्याच्यामुळे हे बर्फातले मासे असतात, ते जर तुमका पातळ पातळ कापता ते कुस्करतात.
पातळ कापल्यानंतर ते कापू त्याची ह्या होईल कुस्करतले, त्याच्यामुळे असा म्हणता श्रावणी असं झाला असा.
कारण आता तर पाऊस सुरू म्हणजे बोटी काढला ना वर.
हे काय खाऊ का काय काय ही भाजी ठेवली तुका मशरूमची आणि प्रॉन्स काय खातेसच आता तू ते नाकारूच शकत नाही. सगळ्यांनी तो ह्याचा व्हिडिओ बघितलेला आहे गोव्याचा
मी प्रॉन्स खाते पहिल्यापासूनच, पण मी आताच्या सारखे प्रॉन्स खात नाही, एक ना तर दोन खाते.
पहिला.
आणि मी असा पण काय मी सांगले नव्हते मी व्हेजिटेरियनच होय.
हा मग ह्या तुझ्या झिलाक सांग. नाही, हा फक्त प्रॉन्स खाता, बाकी काहीच नाही खात. म्हणजे चिकन नाही, मासे नाही, मटन नाही, काहीच नाही, फक्त प्रॉन्स
ते पण आता कॅल्शियम कमी झाला म्हणून खाऊची लागतात जबरदस्त. लय लय म्हणजे किती, दोन.
दोन. कारण स्वर असताना तू लय खाऊ शकत नाही
पण मला पण तेवढे आवडतच नाही ना, असं काय करतोय Sanket.
असं यांचं म्हणणं आहे. ते बघा हे थापे मारता या
थापे करत नाही हा, ते का चांगले मिश्रण लावून घेतात त्या माशांका.
शेंगा शाबासकी जाता.
आई आपला कमी झाला आपण टाकूया.
ता घालत, ता घालता.
ह्या कशा
हळद नको घालू, बाकी सगळं घाल.
मसालो घाल, मसालो
तू तू घाल, हे तू तिखट आले.
मसालो कमी झालो म्हणतात.
हे काय दिसतच ना.
होय घालू तू. थांब थांब करत.
आपणच या सोडून दिला, कॅल्शियम कमी झाला माझा.
तर दोन बेस्ट आचारी हय कामाक लागल्यात.
कॅल्शियम कमी झाला माशात.
हा श्रावणी, दोन बेस्ट आचारी हय कामाक लागल्यात.
होय होय.
बाकीचा फिराक गेला आता ओके ओके.
काय आपण लय बारीक करता.
एकच पदार्थ मटन
पिटी पिटी तर ताई ताईची पिटी बाबू कधीच विसरू शकत नाही.
आणि पिटी. ताईची पिटी पिटी हे केलास ना तुमचा पण पिटीवरचा विश्वास उडात. जसं बाबूचो उडालो आमच्या बाबूक अगोदर लय आवडायची पिटी, एकदा त्यांनी ताईच्या हातची पिटी खाल्यान
आणि अजून तो सांगता चार वर्षापूर्वी पिटी खाल्ली आहे पिटीच्या.
आणि अजून तो त्या सदम्यातनं बाहेर इलेलो नाही पिटीच्या. तो मालवणी माणूस आहो, माणूस नसताना आम्ही असं मागणं बोलान घेतो.
खोबराचा
<laughs>
बोला तर पाटी बोलला तर काय
तरच तो मालवणी माणूस. पण असा पाटी नाही काय व्हिडिओ बघतलास ना तेव्हा हसत. होय होय खरंच बोललास.
मालवणी माणूस आहे ना.
म्हणून भावाजिंकानी जेवणात टेस्ट येऊ काही म्हणून तर ह्या मसाल्याचा वापर करता,
मॅगी मसाला.
मॅगी मसाला. कारण ह्याच्या मसाल्याच्या डब्यात ह्या जास्त बघा,
<laughs> बाकी सगळं कमी.
बाकी सगळं कमी आहे.
असं बोलू नको. जेवण करता भाकरे बिकरे किती चांगलं करता माझी बळ मग आणि सगळं करता चांगला.
हा भाकरे चांगले करता बा.
तुमचं काय सगळ्याच
आता एका भीती वाटलेली असा.
ताई माझी चांगलं करता.
पण सत्य कभी छुपता नाही.
ताई माझं चांगला करता.
ते बघा मस्तपैकी माशांका आणि चिंगळांका सगळा मटेरियल आपण लावून घेतलेला. आता थोड्या वेळात आपली ती प्रोसेस सुरू होतली कसे भाजायचे ते.
सुरुवात
भाजलेले मासे आणि भाजलेली चिंगळा चिंगलेश.
इंग्लिश नाही ना, बारक्या भांड्यात काय तुका मग आठवता.
तर तुमका थोड्या वेळान दाखवतो यांचा काय तर सगळा आवरावर होऊन देत. आता ह्यो बघा, ह्यो जो बनवलेलो ना ह्या मिक्स करून घेणार की ह्या कोटिंग तयार झाला
पॅन ठेवलेला गॅसवर आणि मस्तपैकी तेल तापला. आता आपण हेच घ्यायचा हा मासे भाजताना. तुमका जर कमी तेल वयाचा तर तुमची जास्त टेस्टी होणार नाही. भरपूर तेल असतात ना तर मस्त टेस्टी होतो.
आणि ते कसे कुरकुरीत होतले मस्तपैकी.
तुझं लागतं लोहयात वाटतं. मिसळपाव
आ उडालेला अटॅक करायला लागली आहे कोलंबी आमच्यावर. आणि मित्रांनो हीच ती ताई जिचा मी सांगत होतो, हीच आहे ती आपली चांगली ताई.
लय एक फोन करायचो का मला
आताच म्हणता भूक लागली.
तर हे बघा मित्रांनो मस्तपैकी सिनेमॅटिक एन्जॉय करा, फक्त मध्ये मध्ये तेल उडावता.
गावला तिने आता काय त्या
सगळा सगळा घेऊन गेला आहे.
होय ना. हा.
या पलीकडे सांगू गेला थंयच ती डॉक्युमेंट असलेली.
हे बघा ती. आणि कोलंबी कशी, कोलंबी भाजाक ना जास्त वेळ लागत नाही, लगेच ती भाजता.
आहे रे.
आणि जशी भाजून होय तसं मी तुमका टेस्ट पण घेऊन दाखवतले की कशी झाली आहे ती.
तीच कुठे घेऊन गेलो आम्ही आहो ना, आम्ही नाही ना, तो कपाट बंद कर, सगळा तेलकट भुशी उडाली.
लगे
काय? हा हा,
बघा मस्तपैकी कुरकुरीत झालेली आहे ती. ते तुझं पण फ्लॅश असलं की बरा दिसता.
तुका देते हा मी हाय पडल्या.
ते येऊन देत. आणि मित्रांनो असो काय सुगंध सुटलो ना घरात, बघा चाहते सगळीकडनं यायला लागले तसे. वासावरच आम्ही असे तरंगतात. ते टॉम अँड जेरीमध्ये कसं तो पनीरच्या याच्यावर कसं तरंगतात तसे आम्ही तरंगताव. तर टॉम अँड जेरीचं उदाहरण दिलंय म्हणजे आमच्याच आपल्या वेळी होता ना त्या cartoon Tom and Jerry famous. आता काय काही बघतात ना श्रावणी, आता काय राहवलाच नाही आता
आता काय आता काय नको ते व्हिडिओ दाखवतो युट्यूबला.
काय पण. आणि कार्टून तरी काय असता, काय बघतात पोरगे, कार्टून बघतात, रील बघतात.
तेच सांगते, नको ते व्हिडिओ.
ते बघा मस्तपैकी कुरकुरीत झाले असतले. तुमका थंड होऊन दे, तुमका मी टेस्ट करून स्वतः दाखवतले आज आहे.
गरम गरम खाल्ला तो उपयोग असो.
गरम गरम लगेच उतरल्या उतरल्या.
मग गरम गरम
मग त्याच्यासाठी आपण मामाला बोलवलेलं आहे.
सगळं मोठे.
नाही नाही नाही, तुमकाच.
तर मित्रांनो तुमका जर ट्रेनमधली कोणा भजना ऐकूची असतील, ट्रेनमध्ये काय होतं म्हणजे प्रवास करताना जी लोका भजन वगैरे ट्रेनमध्ये म्हणतात, तर ती भजना जर तुमका ऐकूची असतील, कोण भजनप्रेमी असतात तर दादाचा चॅनल हा, दादा चॅनलचं नाव सांग.
रुपेश शिंदे भजन.
रुपेश शिंदे भजन म्हणून चॅनल असा, मी त्याची लिंक पण तुमका याच्यामध्ये देईन, तर तेका पण जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा, भारी भारीतले असतात. कोणते इल्ले इंदुलकर महाराज, त्यांचं पण एक थोडीशी बाईट त्यांनी टाकलेली असा, तर ते पण जाऊन बघा आणि श्रावणीच्या भावाक सपोर्ट करा.
इंदुलकर महाराज सपोर्ट करत.
आणि हे बघा मस्तपैकी चिंगळा उतारतात. ह्यांनी फ्लॅश लावला, अरे आपल्याकडे लाईट आहे, ती काढायची कधी बॅगेत ना, आपल्या पब्लिकला व्यवस्थित क्लिअरमध्ये दिसलं पाहिजे. बघू शकतास चिंगळा. तर ही मी जाते टेस्ट का घेऊन आहे, बाकीची ते बनवतील. मित्र तुमका अजून क्लिअर दिसासाठी आम्ही आता ही लाईट घेतली आहे, तुम्ही आता बघू शकतास. तर तुम्ही बघितलास आपण चिंगळा फ्राय केली. आता हे इसवन इसवन फ्राय करूया. आता तेल तर मस्तपैकी गरम गरम झालेलाच हा.
थांबा आई, सांग आई, आई, जरा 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 हा चमच्यासाठी.
हा हा थांब.
हम्म, घे.
हे बघा ह्यो जी कोटिंग होती त्याच्यामध्ये मस्तपैकी त्याका घोळून मोठे मोठे पीसच ते असे फ्राय करत ठेवलेले आहेत.
या एका हातात बाटली, एका हातात मोबाईल, कैसन. ते बघा मस्त की मासे फ्राय होऊक सुरुवात झाली.
तयार होतोय माशांसाठी,
आम्ही जेवताना पण तुमका दाखवतलो टेस्ट कशी झाली, पण त्याच्या आधी तुमका मी प्रॉन्सची टेस्ट करून सांगते की कसे झाले ते.
तयार होतोय माशांसाठी.
तयार होत आहे बघा मासे आहेत ना आज, आज फुल.
अशीच खाऊ.
कोणाक तेंका बिंका आमी काय ठेवणार नाही कोलंबी बिल, आम्हीच सगळी खातला.
हे पण माशाचाच प्रकार हा. तरी बघा कोलंबी आपण टेस्ट करूया.
हा टेस्ट करू सांग.
फॅन बंद कर रे.
हम्म, एक नंबर.
नाही नाही, ये परत
हा असं असतं ना, डायरेक्ट चावून खायचं, भारी लागतं.
ये परत
त्याच्यानंतर आपण माशाची फोड खाऊन दाखवतो लाव एका.
ये.
अख्खी आई मासे करपवलं तर नाही ना?
नाही, ती ह्या ना तेल पहिला त्याच्यामुळे असं लागल्यासारखं झालं.
मॅटर झाला, काहीतरी मॅटर झालं.
गायचे मॅटर होईतच असतं.
चला आता जरा जावा आता बाहेर.
ठीक आहे,
हा मला माझा हा पडू दे.
चला जास्त हे झाले.
नाही तर पिठा खालचा.
हा
तर हे बघा, हे तुमका ना जरा काळे काळे वाटेल, कारण त्या कोलंबी जी आपण तळला त्याचा त्या पीठ आहे ना, त्या त्याका चिकटला.
त्याचा पीठ
धर संकेत.
तर अशा तर हे बघा अशा प्रकारे हे जे मासे आहेत हे आपण सहा मासे आज भाजतला होते, हे करून घेतो. आणि जास्त पीठ होतं बघा जळलं, आता आपण बाजूक काढलेला. तर चला डायरेक्ट आपण आता जेवताना दाखवूया तुमका. जेवताव हे भाजलेले मासे, ही चिंगळा आणि सार. सार तुमका दाखवचा रावला कारण जरा बाहेर गेलेलो आहे बघा. हे बघा ह्या असा माशाच्या डोक्याचा सार. तर चला आता मस्त की जेवूया, तुमका टेस्ट वगैरे दाखवतो आपण कशी झाली काय झाली ती. सोना वाढूची कामं चालू झाली आहेत. श्रावणी भात वाढता, आई दगडी ह्या वाढता, पोळी आणि या सार मस्तपैकी.
दे
आता आपण तुमका सगळी टेस्ट व्यवस्थित करून दाखवणार आहोत.
ते चार चार घालू.
तर ही कोलंबी, तर चला तुमका टेस्ट करून दाखवूया. चला भात घेऊया कोलसून मस्तपैकी आणि माशाचा सार, चिंगळा आणि भाजलेली सुरमई तर रेटूची.
दीदी दीदी घे. दीदी सार तुला वरती घालू.
तर सार बघू शकतास तुम्ही, मस्त झालेला.
दीदी मला एक लिंबू आण ना.
दीदी, लिंबू आणा मला कापून.
गरम गरम गरम.
लिंबू.
हा घे बाय.
वाटत नाही ठेवू अशी खाऊ पण.
डोक्या, पहिला डोक्याकडनं सुरुवात करूया.
कापून देऊ, कापून देऊ.
ह्याच्यान का ठेवू?
आहे रे बाबा.
आहे रे.
हम्म.
हा मॉप आहे बघ.
एक नंबर सार झालेला, एक नंबर.
मग मोबाईल दे, मोबाईल दे.
आता मासो खाऊया बघा.
फोटो फोटो.
असंच दाखवतोय, होय असंच दाखवतोय मासो खाऊन. हम्म. एक नंबर.
काय?
थांब, हात काढ.
हम्म.
हम्म.
सार भारी झाला, मस्त झाला. दादात पण घे, टेस्ट घे, विचार. नवत भरपूर जेवशील, भरपूर खा.
दीदी, सार नंतर घालून दे माऊ. सार.
मस्त आहे.
खाऊ.
हा.
चल ये.
बस.